धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हाय लय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
सर की उगा आणि कौतिकाला येते तुम्ही. हा, ही बरं झालं का ताप तर वाचला. थांबे.
आपा आपा, कॅच घ्या, कॅच घ्या.
कॅचच घेतलाय.
घेतला का? ते नव्ह मायदाळा हाल राव तुमचं.
डोसक्यात जाऊ नको लागा. तुला का माप काढायला करू लाग की लागा.
माप कशाला काढतोय? ते नव्ह, एका कुंकवा पायी दूर महिना निघून जाईल, महिना निघून जाईल, रागू एकटा राहील.
हा.
हे, मार नका गिरा, मार नका.
तुला का माझी लागा मग टिंगल करायला लागलाय तुम्ही.
काय झालं आता?
करू लाग की लागा नो.
मी करू लागायचं काय काम? हा?
महिना जाऊ दे, नाही तर तिकडं महिना जाऊ दे. तुला काय करायचंय लगा? ते काका सकाळी 2 तास झालं गेले का, मटण पण नाही, फिटन पण नाही.
आलं नाही का अजून?
नाही आलं.
जेवण नाही का?
नाही.
आता जेवणच कसं तुमचं?
जेवणाचं काय लागा नो, येईल की लागा नो, का जाऊन बघूया.
काय काकाला व्हय?
हम्म.
चाल, हुडकून आणि चला मग.
नाहीतर काका तुकड्या नादा ना तिकडं आडवा होईल.
आडावा काय होते सोडा, पण ही मला बघवत नाही बरं का. आपण याला काय तर पर्याय करायला लागतोय.
करूया करूया.
हा.
चल.
चला.
तुला सांगतो, गावात असे दहशत पाहिजे असं मीन काका अशा दोन लांबड्या काठ्या घेणार.
काय? हा.
तू पण आमच्या संग पळायची.
पळतो की.
अण्णा बिन्ना कोण दिसली का नाही ता आणायची.
हा.
सगळ्या गल्लीतली माणसं घाबरली पाहिजे.
आपण दोघं तिघ पडतोय, सगळे गट करून मारते रे आपल्याला, नागा नादाला लागू त्यांच्या.
वटिंग काय आहे, आपल्या नादाला लागत नाही.
हाय.
काका म्हणलाय ढेगाण पैसा आपल्या.
पैसे काय करायचं, माणसाचं बळ लागतंय हो. बघितलं तर आपण दोघं.
माणसाचं बळ आहे आपल्याकडे, मी बाहेर काढत नाही लवकर बळ.
हाय देव माणसं आहे ते.
हे माणसं लगा लगेच भेटते ती माणसं, पण मी काय म्हणतो, पैसे खर्च होतील म्हणून करत नाही.
हा.
अशा काट्या घेऊया, गल्लीतनं ताण आहेच त्यांना.
हा. चालतंय, हा.
हम्म?
हा.
तू भिवू नको, तुला सांगतो, तू वाघासारखा माझ्या पुढे लढत जा.
तुम्ही असल्या कवा भिली का?
भेट जाऊ नको.
नाहीच, भेटच नाही. हा, त्यात नावरा लवकर.
तुला सांग तू.
काय?
काय सांगत नाही तुला, बस शर्ट घे माझा.
कोण घे?
अरे घे गेला का?
बायकोला सांगितलं म्हणजे मला काम सांगायला लागला बे.
ज्या गोष्टी ध्यानात नाही ते ती माझ्या ध्यानात आणून.
मग तुम्ही बी सगळं वागायचं.
खानदाना घरांदास आहे.
माहित आहे तुमचं खानदान.
दानशूर आहे.
होय होय, माहित आहे.
काही करू शकतो आम्ही.
तुम्हाला काय करायचं ते करा, पण असली काम मला सांगाय नाही. शर्ट घे, पॅन्ट घे, ती वहिनीला सांगायचं असतं.
घे गेला का मग?
कोण घे, घ्या तुमच्या हातानं, उठा.
ये तुझंच का माझ्याकडे येत जाऊ नको रे तू. माझे मी इकडं ढीग लागू दे की तिथं शेणाचा, माझे मी काढला असतं की तू का म्हणून येतो बिनकामाला?
अहो आपा, तुम्हाला जेव्हा भावाचं कोण आहे का आता माझ्याशिवाय?
सगळी मेलेत मला.
मेले ते.
काका सोडून दुसरं मला काय सुद्धा कळत नाही.
आणि मी?
तू सुद्धा घेऊ नकोस.
येऊ नको?
नको येऊ.
आणि तुमचं बरं वाईट कोणी विचारायचं? डायरेक्ट धुवूनच आणली ती म्हणा.
धुवूनच लगा, एक नंबर कपडे धुवून मिळते ती. काय लगा तुला सांग, तू ती खर्च धरला का नाही ततच पडतंय, काय गरज नाही बघ बायको आहे पोरांची.
आपण शिखर हा. काय सांगायला आला, हे परवडाय ना का मी आता एक 4 रुपये असतील म्हणून करताय का?
4 रुपयाचा 80 एकर जमीन आहे.
आणि काका गेले, 80 एकर जमीन काकाने केली ना.
करेल की आपण काही काय काढल्या का लगेच? एक एक गुंठा जरी इकला ना, आम्ही दोघं मरोस्तर बसून खाय.
चावायच करा, चावायच करा. होय होय, खावा खाचेला ती नव, चावायच करा की.
झाडायला आलाय खपल्या दुखावल्या.
तू का आपल्या काढायचं काय काम आहे?
बस गप.
आमच्या घरला आल्यावर तुम्हाला चहा देतोय ना. ती नव, ते सगळं सगळंच घेऊन येणार आला काय भानगड?
सगळं संगच कोणीतरी जेवाय खाय आंघोळी पाळी तिकडले तिकडे करायचं.
गाव बिव सोडताय का काय?
नाही नाही, इथं जनावर लक्ष ठेवू.
हा हा
गावात दहशतीचं दुसरं नाव आप्पा असं झालं पाहिजे आणि काका
आपा. होय होय होईल. आणि माझं गाव आहे मग.
होतंय. चल आमच्या मागे हिंडी की नुसतं
हा हे जा पण ना की इथं काय गावात हिंडता का असलं घेऊन चला.
दार लाव.
धरलं मेच धर लावायचं.
लगा लाव गेला का नो आला का?
आलं का? थांबा की थांबा.
हम्म.
अण्णासाहेब आई विचारत येत.
हो अण्णासाहेब,
हो.
माहिती जरा
या पुढं.
बोला की आपा.
तुम्हाला आमचा काका दिसला?
काका नाही हो.
काका दिसला ना?
नाही. का हो, का ओळखताय?
लक्षच नाही काका माझा मुंबईत आलाय, पैसा पाणी भरपूर आहे.
हा,
तुम्हाला गाठपड ओळखताय ना काकाला?
काकाला ओळखतोय की.
हा दिसल नाही का?
नाही.
का ओळखतोय सांगू नका नाही आणि जेवाई.
काय केलंय पण काका?
काय केलं नाही, आलाय घरात ना कालवणाला घेऊन येतो म्हणून अजून आला.
मग
हा
जरा सुधराय वैशे राव तुम्ही ते. तिघ तुम्ही दोघ होता होता आणि काका बी आलाय अजून.
आतंका दुसरं नाव अक्कूबाई आहे. सांग रे, आतंका दुसरं नाव काय आहे?
तुम्ही आमच्या गावात नोकरीला आलाय का माप काढाय आलाय?
अहो नोकरीला आलोय की.
मग तुम्ही आम्हाला शिकवाय नाही, आमचं ऐकायचं तुम्ही. तुम्ही आम्हाला काय सांगाय?
आता आम्हाला
बर चालतंय, हाय परत आम्ही असतो या.
हा
हा
तुम्ही नुसता चहा सांग.
हा
चहा प्यायचा तुम्हाला?
चहा नाही पाणी नाही, तुमचं मोकळा आहे.
सुधराई पण जरा चहा पाचतो की चहाचं काय नाश्ता सांगू का?
राहू दे आम्हाला चहा.
चहाच नुसतं बागवा.
चला या.
आम्हाला चहाच नको.
का झालं आता?
बस.
प्या की.
नको बस. सुधरायला आणि हे कोण पण गावात घाणपडी येऊन शिकवायला लागले आम्हाला. बस, तू पण चाललाय भिकाऱ्यावानी. है ना?
जा.
कोण पण लगा लगा.
काय सुद्धा लागेल तुमचा?
बर चालतंय, या मग. काय लागा हे सुधराय दिसत नाही लागा, त्यांच्यामुळे मी अडचणीत येणार आहे एखाद्या दिवशी. हो चहा द्या हो.
सणवाल्याला तरी विचारा. हो.
बोला की.
शेणचं का कालत गं?
हो, नेलंय 1.5 किलो.
1.5 किलो
एक नंबर दिले.
1.5 किलो नेलंय?
एक नंबर क्वालिटी दिली ना?
दिलंय दिलंय, एक नंबर दिलंय.
कवाच नेलंय?
अर्धा तास झाला. शिना चाप सगळं दिलंय.
दिलं ना?
दिले.
दिलंय दिलंय.
कुठे गेलं रे मग?
घेऊन गेला असेल कोणीकडे तर असेल, तिकडे जाऊन बघून ये.
काका काय काय जुळणे आहे?
असू दे की लागा, काय जरी असं तुला काय करायचं आहे?
काय पिशवी दिसते मला, हाय जुळणे काय तर.
वस्ताद, सगळा लोकच बदलला. चेन गाठल्या काय, टोपी कुठे गेली?
टोपी आज लुक बदललाय मी.
बदललाय आणि चेन?
चेन एवढा ढीग लागलाय घरी.
लागलाय.
ती एकच काढल्या फक्त. तुम्ही फक्त खोड काढा की माय मी बघतो काय करायचं.
आपाची खोड काढू.
हा.
आणि परत भाजवू दे नुसत्या गुदगुल्या अशा आपल्याला.
कशाला करते मी आतल्या.
काय? चांगला आहे.
अण्णा वस्ताद, आपण नाना अजून फिरायला लागली.
हा. फिरायला लागले मग आता काय करूया?
होय. काकाला हुडकत होती.
काकाला हुडकत होती?
हा.
आयला, हे काका लगा डोक्याला तापच झाला आपल्या.
काय तर अजून कुठाना करून ठेवते रे बाई.
कोण?
त्या दोघं.
कोटाना करू दे. आज वस्ताद मला सांगितले खोडच नुसती तुम्ही काढा, माझी मी बघतो म्हणलं. त्याला सुट्टी देणार नाही आम्ही, हाय ना वस्ताद?
होय.
होय फायटर.
जाय मग.
लगेच जा. अरे खोड तर काढू दे काय तर, लगेच हाणूया का?
अण्णा काय आज आपण इकडे जेवायलाच चाला.
आपण घरी जेवायला जायला मला का जेवण नाही होय?
काका पिशवी घेऊन खाली येते.
गेला काका पिशवी घेऊन?
मग पिशवी घेऊन मोठी खाली येते.
त्या काकाला एक काय काम नाही, आलाय तिकडून मुंबई सोडून, त्याला लावती ती याड.
आम्ही म्हणतो तुम्ही आज चला तिकडे जेवाय.
मी जातोय जेवायला त्या तिकडं खायला का बोलला सांगा वस्ताद.
आम्ही जेवाय जात नसतो, आम्ही बी आणील मग.
हा, वस्तादच्या मनात आल्यावर लगेच आणून दिल.
अण्णा, आपल्याला फोडल्याशिवाय राहणार नाही आपण आता.
हा. सुट्टी द्यायची नाही ना?
हा.
आपण मग घाव द्या, चुकीत तर घाव द्या की नुसता.
फोड्या फोड्या.
बर बर बर.
हा, परत
चुकीत गावायला कशाला, कुठं तरी गाठून फोडायचं जण.
आधी गाठून फोडायचं, पण आम्ही दोघं एक दिवशी होतो.
हा.
आम्हाला नुसत्या गुदगुल्या भाजून घालवलंय.
गुदगुले भाजून घालवले तुम्हाला.
तर त्याला माणसं पण मागं आपले पाहिजे हो.
तुम्ही काय करा, तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्हाला फोन लावा की तिथनं, आम्ही लगेच येतो तिथं गाडीवर.
आपल्याला मारायला लागले ही जात्याला पळून.
कशाला पळून जातो तेव्हा? बर अण्णा, ते राहू दे तिकडं.
हा.
ते माझं घरकुल आलंय, ते अण्णा साहेबाला सांगून तेवढं घेऊन जावे की जरा.
काय झालं अण्णासाहेब, जाऊन बघायची जागा आहे काय?
नाही, आज काम आहे जरा, सरपंच पण नाही आज.
काम आहे?
हम्म.
ए, नाही, आजच्या आजच करायला लागते ते, नाही परत होत नाही.
जाय उद्या परवा जावे की.
मी काय म्हणतो माहिती आहे, जाऊन बघून येऊया जागा.
हा.
परत सरपंच आल्यावर अजून ठरवू काय करायचं ते.
दोघं जावे.
हो.
चला चला.
अय काका, काका ए, इकडे या. लगा तराटच चाललाय काका, इकडे या.
अरे, अरे, पिशवीत काय बघा, काळी पिशवी.
पिशवीच काय भानगड आहे?
मटण घेतले.
मटण घेतलंय, कुठं करणार आहे?
हा. आम्हाला काय घरदार नाही घरे.
हाय का घर तुम्हाला?
मग?
त्या अपायात पडाक पडलेला असता आम्हाला माहिती आहे.
अपायत पड्या काय पडतो, आम्हाला घरदार नाही का? आम्ही करोना घरदार खाणार आमचा आम्ही.
जरा सुधरा जरा, मुंबईत चांगलं होतं, इकडे येऊन त्या नादाला लागलाय.
आप्पाच्या नादाला?
हा.
अरे आप्पाला नुसतं नादाला नाही, अजून 80 एकर आप्पासाठी घालवीन द्या तो.
हा, घालवणार.
हा.
वास कशाच येतोय वाजता तो?
एवढं दारू प्यायले.
आरोपी एका एका ठोक्यात एका एका हे करीन, तुम्हाला सोडणार नाही.
जा.
ओ बरं, राहू दे ते. ओ अण्णा, राहू दे ते, अण्णा साहेबाला घेऊन चला की.
तेवढं बघून या जाग्यात. चला चला.
चला.
आपा आपा ए आपा, असे जाय ते काकाचा पत्त्या नाही अजून राव, पोटात कावळं वरडायला लागले ते.
हा, शिजलं का?
हा, तुमच्या नादाला लागून उपाशी मारायला डावाय राव.
कुठं आहे काका?
काका जायला नाही अजून, कसला गेलाय कोणा काका.
लगा मग भुका लागले ते गेला का नाही? एखादा वडापाव तर आणता की.
कोण वडापाव आण? मी आणाय मोकळा आहे वडापाव.
तू आण की. लगा मी प्रतिष्ठित असल्यामुळे मला लाज वाटते र.
अहो तुम्ही लाजा, पण तुमच्यात अशी पद्धत नाही का शेजा पाजारची गावाला गेल्यावर भाकरी घालत नाही का तुम्हाला?
लाज वाटते रे.
मी आणू मागून?
लगा नको लागा ना तू वडापाव बिडापाव घेऊन येणार.
मी सांगतो की आपण
काका जर आला तुला सांगतो गोळच तूच.
काकाला
काय लागा बिन काम सकाळ जर गेला तिकडच बसलाय मटण घेऊन.
चांगलं वागा की राव, ते लावतोय जीव तुम्हाला, त्याला गोसायचं काढायला लागला.
अरे पण मला भुका लागली, येतं का नाही पटकीनं सांग बघू बरं.
हा? कोण कोणाला फुकट राजाव काय भाकरीला चटणी देणार बिचाऱ्या तुम्हाला 80 एकर जमीन त्याची 40 आणि तुमची 40 दिली. हा हा
जमीन काय माती खाऊ का रानात जाऊन?
माती गाव म्हणजे ते दिलंय ते दिलंय, त्याला जात तुम्ही मारायचं गोसायचं काढायला लागलाय.
लगा मी कशाला गोळावतोय बरं, ये नाही रे म्हणून म्हणतोय.
तुम्ही असं काका संग वागला तर त्या काकाला सांगेल मला दत्तक घे म्हणून.
तसं काय सांगू बोलू ना. बक्की बक्की दिसतोय का तर बघ. लगा गाव हुडकलं तर गावावर झाला. बघ बघ बघ, तुला सांगतो तो जर गावला सुट्टी द्यायची नाही.
आलोय भाऊ.
एवढा वेळ लावते तुम्ही.
आपा नाही आलं राव अजून, येईल की.
येतोय का नाही मग?
त्याला जरा गोड बोलत जावा, चांगलं राहावा त्याच्या संग, नाहीतर मी लय गोड बोलीन त्याला आणि मला दत्तक घ्यायला लागेल.
तसं सांगू नको काय लागा ना आम्ही मेलोय.
हा,
हा कुणी?
आप्पा, त्या दोघांनी आम्हाला मारले, वस्ताद अण्णानं
हे चल काट्या काढ, काट्या काढ.
दोघांनी आम्हाला मारले.
तुम्हाला मारले, तुम्हाला हात लावला त्याने.
हा हा, मटण घेऊन येताना मारले दोघांना.
रे बा, इज्जतीचा प्रश्न आहे.
हा हा,
इज्जतीचा प्रश्न आहे.
काट्या काढ, कुणी मारलंय ते तर सांगा की.
चला,
आप्पानं आणि अण्णानं वस्तादनं मारले आम्हाला. हा, दोघांनी मारले आम्हाला.
दोघांनी मारले. आपा
हा
आता ती माझ्या डोक्यात बसली ती.
आता सुट्टी द्यायची नाही.
हा
चला चला, ती मटण बिटन राहू दे, आल्यावर बघू. चला लवकर उठा.
त्या पाय उशीर लागला वे.
हा, ती बटन ठेवू सगळं.
अहो, काका तत्न कोणाला तर फोन लावायला लावायचा राव, तुम्ही
झाकून ठेव,
फोन नव्हता म्हणून काय फोन लावतो ते तो बटन सर इकडं
घरला आलाय.
झाकून ठेवा, आत ठेवा.
चला.
राखून ठेवा.
ना ना हत्यार काय असतील ती बाहेर काढ.
हा, अहो हात्यार कुठले काय दाव मधल्या भांडणात हात्यार नेली नाही ते काय हिसकावून सगळे.
सुट्टी देत नाही आज. आज त्यांनी वाघाच्या शिफ्टीवर पाय दिलाय, सुट्टी देत नाही त्याला. आम्ही भाव चुलत पुतणी का ठेवतो मी त्याला सरळा.
एक एक तिथूनच काढतो, ध्यान ठेव.
हत्यार कुठं आहे?
हातर मधल्या भांडणात नेली नाही तुम्ही.
मधल्या भांडणात नेली का?
हा, नेले ती.
आता काय आहे का नाही?
आता काय आहे?
आता ते वहिनी कांदा कापते तेवढा चाकू राहिलाय बघा.
काय का एवढा एवढा का?
एवढ्या चाकून काय व्हायला जायचंय?
तुला सांग, तू सुट्टी देणार नाही त्यांना नाना. तू आता मधी काय पडू नको.
मी कशाला मध्ये पडतोय?
नाही, परत तुझी घाण सवय असते.
नाही नाही, मी काय मिटवत नाही.
चला.
चला.
सुट्टी देत नाही त्यांना.
चला.
काका, इकडे या.
खरं तरी आहे का विचारा ते, नाहीतर बिन कामाचं.
चुकीचं जर असलं काका बिका परत ना तोडून
हा.
आता खरोखर मारलं नाही का?
मग.
काय चेष्टेचं काम आहे? दोघांनी मुख्यानं मारलं वस्तात अण्णानं मला काय येडा झाला हा?
चुकी झाली, चुकी झाली.
खोटं बोलतोय. मला गोडबडक्या झाली दोन
कोणा चुलत्याला?
अण्णा धाडस करेल का? अण्णा नाही करायचं.
काय सांगता येत नाही. माझ्या मला माझ्यावर हात उचलायचं होत नाही म्हणून माझ्या चुलत्याला टार्गेट केलाय ते.
काय? हा.
चल, हा आक्रमणच कराय त्याच्यावर.
बस.
हल्ला चल.
चल.
कशाला भांडणाचं काय
अरे अरे, तू काय तर ह्याच्या डोसक्यात घालू नको. याचा राग लय वाईट आहे. तुला सांगतो हा, सुट्टी देत नसतो आम्ही.
सुट्टी देत नाही, सुट्टी देत नाही.
जाऊन घ्या,
करा की म्हणा.
सोडत नाही आज, ते ठेवत नाही मी आज त्याला.
भांडणाचं
गाडी तुझी घे.
डोसक्यात काय तर घालू नका का?
गाडी तुझी घे.
गाडी
त्याला नाही माझ्या गाडीत मध्ये आधी बंद पडेल. बसा काका.
असलं सांगत काय तर घरला आला बे.
ठेवत नाही आज त्यांना, सुट्टी देत नाही. चाल. ए थांब थांब इथं.
आता इथं काय काढले काय?
इथं काय काढलं ना?
हत्यार घे.
सुट्टी देत नाही.
आता काय काढलं इथं?
थांबा थांबा, आमच्या घराचा राग लय वाईट आहे म्हणून तरी हत्यार बघायला दिले ते आम्ही.
होय, होय.
हा.
आपा.
ए, आता हत्यार आणा गेला का ते आणू द्या, आण.
सुट्टी देत नाही बघ आता.
आण.
एका एका ठोक्यातच पडतो बघ.
आण इकडे हत्यार, आण इकडे.
बस.
चला चला, असू दे.
गावात राहायचं आहे.
नाही नाही, चला, तुम्ही चला पुढं जा बसा.
चला. चल.
चांगलं वागायचं जरा.
हा, दडवून आण, दडवून घ्या.
बसल्यात.
लाव दे की.
कशाला गाडी बंद पडते राव? वज काय वाईट झालंय बी गाडी. बरं राहू दे राव, कशाला भांडणं करताय जाऊ? उगाच चांगलं आहे का भांडणं करणं म्हणजे?
ताणून ताणून मारणार, दहशत पाहिजे गावात.
अहो, हे चांगलं नाही असलं वागणं आपण.
विचार काकाला.
ना, तुला माहित नाही ह्याच्या रागा पाय हत्यार का भंगारला घातली ती मी.
हा, नाही तर आतापर्यंत
तुम्हाला तर कळू दे, कळू दे की तुम्हाला.
काय कळू दे की?
मुंबई सोडल्या जरा इथं येऊन भांडणं लावत बसलाय.
मुंबई सोडली म्हणजे आमच्या वाटाला सोडत नसतोय आम्ही.
आतापर्यंत दहाही संपवले काकांना हत्यार सगळी
हा, दहावी संपवली ते आम्ही. सगळे बघायला दिले ते मी पाक हत्यार.
देऊन टाक.
ए इकडे रे.
ध्यान ठेव.
बरं झालं, बेहू नको या मार. ते अण्णा ते दिसलं तुला सकाळी?
फायटरच्या मळ्यात गेली बा.
गेलीत का? हा. चालतंय. सुट्टी देत ना, चाल.
झालं असतं तर राहू दे, बाद कशा बाय?
पहिला ठोका तुला टाकीन बघ. मग चाल की मग.
मी यायचो नाही मग.
दोघायला काय आम्ही ताणणार आहे गावपुरा आज.
मग चला बसा.
चाल.
बरं का आपा, मला तर काय वाटत नाही बघा अण्णा चुकी असं.
सुट्टी देणार नाही आज फोडल्याशिवाय तुम्ही.
फोडा पण ही म्हातारा तुमचं विषय नाही.
म्हातारे
हा.
म्हातारा नाही का आमची माता काढतो म्हणून म्हाताऱ्याने काय केलं तुला?
माप काढायचं काय, तुम्ही आहेच तसलं. हा,
फोडल्याशिवाय अर्थ सोडत नाही याच्या त्यांचे.
म्हाताऱ्याने त्याला आगळ्या तावात काय तर करू म्हणून
काय तर म्हणलं असेल व खाजवून अवधान आणलं असेल.
हा, बघायला घातले तुला माहित आहे
हत्यारा सगळे नेऊन भागारला. तुमची पण चुकी आहे. कशाला म्हातारपणी तुम्हाला ते घाण सवय पाहिजे?
हा,
हत्यार पाहिजे होती का नाही आपल्यापाशी?
काय करायला आता? तू काय तर करशील म्हणून आचार बघायला घातले.
होय
कशाला मी काय करतो
मग हा
होय होय होय.
हे गाबड्या कशाला आणले? उरक लवकर, कुठे जागा जाऊ?
हो अण्णासाहेब, बघा ही माझी जागा आहे बघा ही, आणि मला यात घरकुल बांधून पाहिजे आहे.
हा हा,
तुम्ही तेवढं मला प्रोसेस करून द्या सगळे, काय असेल ते.
घरकुलाच काय रूप ते उतारा कुठं आहे?
उतारा नाही दिला त्यांनी, तोंडी सांगितले की तुला जागा आहे इथे ह्यात बांध म्हणून सांगितले मला.
हा, आपण तोंडी सांगून कसं पुरावा पाहिजे का नाही त्याला? अब काका तुमचं राव पोरा टोरा देण्याचं वय राहिलंय का? हा, भांडण काढताय जरा जो.
पोरा टोरा वय राहिले का? मार खातो रे आम्ही लोकांचा मग.
अहो, मार खाऊ नका ते झालं की.
हा, तुला गावतो काय ना म्हणून नुसतं तू तू बाबा तुला कोला बी एका ठोक्यात लागली. हा शांत
हा
बोला, हे आहे बोला.
हा, तुला कसं ठेवणार नाही मग.
आपा, मी थांबवून उतरीन दोघाला बी येत हे जाईन घरला.
हा, दोघाला उतरतो.
तू आता
हा,
हा हा,
आता का फुकट फाड म्हणून?
खातो फकड म्हणजे मग
कोंबड्या खातोय मटण खातोय आमच्या दोघांच्या का खांबे येऊन मध्ये घुसून नाटक करायला लागलाय तुम्ही.
सांगितले ते तोंडी सांगितले हो चुलत्यानं, पुरावा नाही माझ्याकडे.
तुम्ही काय करून काय तर
फायटर तसं चाल.
काय करू आता मी?
काय काय तर आहे द्या.
आता उतारा माझा काढून देऊ का? उतारा लागणार का नाही?
अण्णा साहेब, हो हो का अण्णा, तुम्हाला सांगतो, ही मला ह्यात मिळाली जागा, ह्यात नाही होत तर तुम्ही काय तर करा. आणि तुम्ही कशाला आहे मग मला जागा तुम्ही आता अण्णासाहेब सांगून करून द्या की सगळं व्यवस्थित.
ऐकून घे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे अण्णासाहेब आणलं इथं.
हा,
अण्णासाहेब काय सांगते ती कागद त्यांना दे.
उतारा तेवढा घे.
आम्ही तुमच्या मागे फिरतोय, तुमच्या पार्टीत आहे, तुम्ही एवढं करू शकत नाही का सांगा बरं बघू. तुमचं काय लेवल आहे का नाही तुमची काय?
पार्टीचा अरे लेवल आहे की मग काय बरं करतो का बिना कागदाला देते का?
आहे गरीब आहे त्याला द्यावं करून.
एक काम कर की काकान समजपत्र घे, जागा बांधतो म्हणत.
आज तोंडी दिले त्यांनी हो तोंडी.
अरे तोंडे कसं देणार रे?
मग असं करा अण्णा, तुम्ही तुमच्या विषयी द्या मला एक गुंठा जागा लिहून.
नको, तू आमच्या पार्टीतच येऊ नको, जा जातो.
हा बघा, मी गेलो तर तुमची पार्टी वसाड पडेल.
लगा काय पण मागतोय तर लगा हे लगा आमची पार्टी चालू असल्या तर बोलायला लागलाय.
हा बघा, कार्यकर्ता आहे मी, कार्यकर्ता, हाडामासा कार्यकर्ता आहे मी.
अरे तुझी तुझी कागद क्लिअर नाही ती, आणि तुला कशी घरकुल देणार ती?
हा, अहो, तुम्ही काय तर करा की, तुम्ही काय तर जोडगान करा की त्याला, काय तर तुम्ही सांगा की काहीतरी फळ वाटत असते त्या.
ए दमन बोल, एका ठोक्यात पाडीन.
अहो असतात तसं नसते. थांबा तुम्हाला सांगतो कसं आहे माहिती आहे का, आम्ही यांच्या पार्टीत आहे, ह्यांनी आम्ही निवडून देतोय, मत आणतोय पळवून पळवून चांगली हिकंड तिकंड. मग ह्यांनी काय तर केलं पाहिजे ना माझ्या जागेसाठी.
अहो, ह्याने काय करणार आहे? तुमची एवढी एवढी जागा आहे.
अहो जागा आहे की बरोबर आहे, या जागेत बसते घरकुल.
जागा आहे त्या त्याचा उतारा पण नाही.
हा.
हे फायटर, तुझी काय कागद क्लिअर नाही ती, तुला कोणी सांगितले नुसतं बांध म्हणून त्याच्यावर चालतं वीर तसं.
हा, अहो मग तुम्ही कशाला आहे मग अण्णा, आम्ही तुमच्या मागे फिरतोय. हा तुम्ही काय तर करा की त्याचं काय तर प्रोसेस काय तर करा की तुम्ही अण्णा साहेबाला सांगून काय तर करून हे करा की मला ते द्या जागा हे करून बांधूया घरकुल मला.
ए त्याला इकडे उड रे.
जाऊ काय म्हणते बघ. ये फायटर काय म्हणते बघ.
काय?
का?
लय उंच आवाजाने बोलतोय रे, एका झपटीत पालथा पाडीन.
काय मी अण्णाला बोलतोय वस्ताद, तुम्हाला कुठं काय बोललोय?
मग एवढं उघडीत बोलाय नाही.
उघड कुठं काय बोललोय तेव्हा?
ए फायटर, आपल्याकडे काय पुरावा नाही, तू लय कालवा करू नकोस.
हा. हा.
तुझ्याकडे काय पुरावा आहे का?
काय पुरावा आहे का म्हणजे? हा?
काय काय तुझ्याकडे पुरावा काय आहे?
अहो आता तुमच्या देखत झाले अण्णा, इथं तुम्हाला तुमच्या देखत जागा दिल्या मला चुलत्यानं तोंडी.
अरे देखत काय पण म्हणू दे, तिथं कागद लागते ती.
हा. अहो तुम्ही होताच की तिथं जिवंत मोहर.
अरे माझं काय चालतंय,
हे असून काय करायचे ते ते पुरावं लागतंय सगळं ऑनलाईन
हा.
सगळं ऑनलाईन झालंय आता.
आता.
अहो, तुमचं काय चालत नाही का मग? हा,
काय सुद्धा चालत नाही, काय सुद्धा नाही. मी तुला इथं आणलंय, अण्णासाहेब आणलंय, यांना आणलंय वस्तादला.
मग आम्ही तुमच्या मागे फिरून इतके दिवस काय उपयोग झाला आमचा मग?
अरे फिरून काय करतोस तू? तुझं घरकुल आहे, तुझं कागद जोडल्याशिवाय काय सुद्धा होत नाही बघ, माहिती सांगतो तुला.
हा, मग आम्ही तुमच्या मागे फिरून उपयोग झाला नाही काय? मग आम्ही जातो तुमची पार्टी सोडून. मग तुम्ही काय काम करत नाही.
ए माकडा जातो.
पार्टी मी सोडली, तुमची पार्टी वसाड पडेल.
हे बाबा काल
ए पडू दे, मी असल्या वसाड पडत नाही ते, जातो हल.
हा बघा तुम्ही पार्टी वसाड पडेल, मी दुसऱ्याकडे जाणार आणि तिथं घरकुल घेणार मी.
कोरडा कालवा करून चालत नाही, कागदाशिवाय तुला घरकुल मिळणार नाही.
ते तसं बोल नको तसं.
नाही मी सरपंचाने दिले जागा तर तुम्हाला सांगतो आप्पा मला जागा देईल.
ए ए ए बिगर कागदात संडास बाथरूम होत नाही तुझं घर काय होतंय? आमच्याकडे द्यायला लागणार.
अय सगळं होणार वस्ताद, सगळं होतंय.
काय होत नाही, तू जात ना.
ए लय कालवा करू नको,
ए चालू करू नको ए.
नाही तुम्ही दिलं तर मी आप्पाकडे घेणार.
आपाकडे घे नाही कोणाकडे घे, शेवटी तुला आमच्याकडेच यायला लागते.
हा कोणाकडे यायला लागते?
अरे ग्रामपंचायत आमच्या ना, आपल्याकडे जाऊन काय करतोस?
आमच्याकडे द्यायला लागतं
आणि उद्या ग्रामपंचायत आमची
तुला.
अहो ते बघा.
आली हो ना.
अहो, आपण आपण
आल्यावर ना तोपर्यंत बघू की, आल्यावर पुढचा प्रश्न.
अरे काठी घेऊन कसं काय
सुट्टी देत नाही बहादर तुम्हाला.
पळत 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 त्याच्या मागे काय झालं आता?
कुठं जात नाही ये इकडं.
इकडे मागे काय आहे?
दमलो जरा थांब.
हा,
येते रे, कुठं जातील?
आपण त्याच्या मागे पळे की इकडे काय आहे आपली?
गावतेल की आता काय लागा, मी एकटा पळवतो, तुम्हा दोघाला पळता येतं का नाही?
तर राहू दे, दम भरलाय राव बसतो.
गावल्यावर सुट्टी द्यायची नाही. रानात तरी येतील का नाही? घरी तरी येतील का नाही?
येतील की.
हा काका बसा,
होय
हो मला खाली तेवढं उतराय.
सोडतो की त्याला.
आपा, अहो, सूत्रधार ह्यो आहे खरा.
हा
पळून जाऊ दे, I, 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 पळून त्याला काय पळाय
हा नाही नाही, हीच मेन सूत्रधार आहे. ह्यो मेन गुंड आहे, ह्यो गुंड आहे मेन.
हा आता काय हे आता शिरलं जुंधळ्यात, जुंधळ्यात शिरलं राव आता हे.
कुठे गेलं रे? कुठे गेलं?
आपा हे शिरलं जुंधळ्यात आता.
का कुठे गेलं?
काय
घावलं बिवलं म्हणजे ठोक्यात मारतो. ह्योच मेन, ह्योच मेन सूत्रधार आहे.
जीव जाईल त्याचा ह्या ठोक्यानं.
तो ठोक्यात म्हणजे बारका नाही तो, 50 वर्षाचा आहे तो, दिसायला बारका आहे नुसता.
हा.
बरं झालं लपलं बाबा, नाही गावलाच तो. त्या अण्णाला धावतोच.
काठाला दिसना झालाय राव डोक्याच्या वर.
ध्यान असू द्या, कुठनं ससा उठल काय सांगता येत नाही. हा, ध्यान आहे तुमचं, खादीवर नुसतं नासक्यानो.
आप्पा.
हा.
गावली गाव.
गावतेली गाबड्या आणि कशाला उचलून आणलाय? दिसला का रे तुला? दिसला नाही ना?
नाही नाही, कुठे गेलं?
कुठं गायब झाला रो?
आपा.
गायब झाला लागा त्यो, लांब गेला लागा.
गावत नाही.
गावत नाही. एक काम करा, तिथे जाय. लांब गेला लागा, लय पळतोय. स्पीड तर लय वाईट, 180 स्पीड न. गावल्यावर सुट्टी देईन.
गावल्यावर त्याला सुट्टी आहे.
हा? गावाला कुठं जातोय?
अण्णा वाजता सोडून आला तिथंच.
थांबा हे, थांबा, लय जरा शांत बसा जरा. थांब हे, थांब. हे फायटर, हे दादा, इकडे इकडे. लगा वाजतातला धरलाय त्यांनी, लगा गोळसायला लागले. हे चला चला, त्याला सोडवाय पाहिजे अण्णा साहेब.
जातो आता मी, माझं काम झालंय.
ए. ओ.
अहो, बघत जा.
तुम्ही काय पळायला लागला बे? चला की.
हे लय कालवा करून थांब. ए दत्ता, त्यांची लय दहशत झाल्या. त्यांना आता चांगलं गोळसायचं, पण वस्ताला तेवढं आपण सोडवायचं बघ.
उचलून पडतोय त्या आपाला उचलून.
आता त्यांनी तुम्हाला मला कशाला घेताय म्हणजे तुमच्या? चला चला, तुम्ही पळत पळत काढू नका आता. चला.
तुला सांगू का, घराणं लय वाईट.
धरा हे धरा.
अरे अरे, गेला गेला गेला.
हे धरा, हे धरा. ए तुम्ही ए वाजतात ते घ्या ते.
मारलं नाही, मारलं नाही.
तुम्ही तोंडे.
ए,
थोपडच बसता पाडीन.
कुणाला?
तुला.
ए, आम्ही ए, धरा, चला उचला.
तोंडात काठी घालील, उचला त्याला.
ए, कोणा तोंडात कट घाल. ए, मारला होता.
आपा, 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 ती बरं झालं तुमच्या नादाला लागून.
नानाला हाना, नानाला हाना पहिले.
ए, आपा.
काका.
उचल काका आला, तू काका आला तर काकाला एका ठोक्यात पाडीन.
काका.
काका गेला आता पळून.
एका ठोक्यात पाडीन.
हा ना.
हाना, हाना, त्याला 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 हाना, त्याला हाना, त्याला हाना पहिला, त्याला हाना, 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 धरा, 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 धरा.
झाल्या, पूर्ण झाले शिक्षण.
ए, बस खाली, खाली बस.
खाली बस, खाली बस.
खाली बस, खाली बस.
खाली बसा.
पण ठीक आहे ना की?
थांबा, मी येऊ दे का त्याच्या?
नको नको, आलू घे.
हा, या या लवकर लवकर या.
खाली बस, खाली.
खाली बसा ना, एका ठोक्यात अडवा बस.
खाली बसा.
म्हणतात माफ करा की राव.
हा. ए, हाना वस्ताद.
वस्ताद हाना, वस्ताद हाना, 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 वस्ताद, हाना. हाना.
वाजता,
त्याला त्याला त्याला.
त्याला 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 हाना त्याला.
माझं काय नाही नाही, माझं काय सुद्धा नाही माझं.
लय बोलतोय.
पुढं बोलला तोंडात काठी घालीन.
आणा, आणा आणखीन, आणा आणखीन, पण मला काय करणार?
अण्णा.
ए, ए, ए,
तोंडात काठी घालीन.
काका कुठे गेलाय रे?
थांबा.
काका काय दिसेना आता, हे तुमच्या नादाला लागून मार खायला धावला.
त्याला
माझं काय नाही हो, वस्ताद, मला माफ करा.
तुझ्या बी तोंडात काठी घालीन, तुझ्या.
माफ करा, माफ करा, मला माफ करा. अहो, माफ करा मला, माझं काय नाही.
धरा, धरा, त्याला त्याला वस्ताद तोंडात काठी.
ए, सोड, वाजव. तुला एका ठोक्यात वाढेल बाजारी काठी तोंडात घालणं. इथवर गेली.
कुठे गेली हा?
थांबा, ए, थांबा.
मग बाजार.
थांबा जरा. ए,
माफ करा की आता झालं की.
ए,
माझं काय नाही, माझं काय नाही. मला माफ करा, मी सॉरी म्हणलोय ना.
थांबा, ए.
वस्ताद मला हटले, मला हटले बघा मस्त.
ए, उठ. उठ, थांब थांब जरा. आता वाजतात नुसतं तोंडात काठी घालीन म्हणलंय, परत ध्यानात ठेवा तुमचे तुम्हीच काय असते.
आता कळलं.
कसं वागायचं बघा.
कसं वागायचं तुम्ही बघा. वाजतात घ्या काठी, घ्या तुम्ही. नाही नाही, घ्याच काठी.
ते कोण आहे?
हा, कोण कोण? तो माझा काका असतोय माझा.
काकाला मुंबईला पाठव.
का?
नाही एका ठोक्यात त्या काकाला बी पाडेल. त्याला सांगाय जाऊन कसला माझा मारात तुई.
हा, कळलं का?
आता तुला दिलाय, आता त्याला ती बाकी आहे.
आपा
मी त्याला घेऊन येऊ का जाऊन?
घ्या.
ते ना घरान तुमचं लय चांगलं आहे. नेमकं मार खाय खाय टायमाला पळून गेलाय काका.
नाही काय तर काम करायला गेला असेल. मग पोर घेऊन येईल. शी 150.
पळ काढू घरा नाही.
नाही नाही, पोर कुठल्या पोर नाही.
पळ काढू घरा नाही
पोरांचं नाव काढलं का एका ठोक्यात पाडेल ते.
नाही, पोर
ए, इकडे लक्ष द्या. वाजतात जोपर्यंत आमच्या संग आहे तोपर्यंत आमच्या नादाला कोण लागा नाही. इथनं पुढे
कशाला लागतोय तुमच्या नादाला?
अण्णा, गावात कोणाला सांगू नका तुम्ही मार खाल्ला आमचा म्हणून.
हा. का कसं होतंय आता?
जाऊ.
चला.
माफ केलं म्हणा की एकदा.
काय माफ केलं?
तुम्ही आम्हाला माफ केलं ना?
माफ करतोय आता आपण परत.
आता माफ करतोय, नंतर गावला गया एवढी काठी घालणार आहे तोंडात.
तोंडात. हा, अजून डायलॉग डायलॉगच बदलला नाही आम्ही अजून.
दुसरं काय येतं का नाही तुम्हाला?
घालू का?
अहो.
तेवढे देतोय.
चला वस्ताद.
काठी घ्या की.
काठी घेऊया.
ते आम्ही आणले ते काय आम्हाला?
हे आम्ही आणले द्या.
माझं काय नाही, माझं काय नाही, मला माफ करा.
तुला काठीला खाया जाय, काट्या चार चार काढलेले बाद झाले का?
ए, चला वस्ताद.
ते ना बापा.
I, I, I.
दुखतंय का? लय दुखायला लागलं.
लयच येतं.
लय मारले ना.
कुठे गेले ते? एका ठेवत नाही, सोडत नाही.
सगळं ते आली.
काका, ए, काका.
ए काका काका.
काका.
नाही दिया.
या इकडे, नाही ते आली.
कुठे गेला होता तुम्ही?
नाही का हत्याराच्या भांगारवाले ठेवलेले थोडं आणा गेलतून कुठे जातोय?
घरानं तुमचं डेंजर राव.
का? डेंजर काय?
नेमकं मार खाया टायमाला पळून जाते.
अरे हत्यारा नको ते का हत्याराच्या भांगारवाल्याने?
लगा हातारा नाही गेलता म्हणल्यावर झालं का?
होय होय.
हा, हत्यार देतो म्हणला तासाभरानं.
काय झालं मग हाताराचं?
हा.
कशाला तासा बारा काय तिथे काय कोंबड्या कापाई द्यावे?
नाही, त्यानं बी दडवून ठेवले ती, त्यामुळे तिनं मोठी हत्यार नाही ती, आपली मुंबईची हत्यार आहे ती. तुला सांग, तुला एका ठोक्यात काय काय आम्ही मार खा.
हा.
काका नव्हता, हत्यार आणा गेलतो कशासाठी तुला माहित आहे का अजून?
म्हणून मार खाल्ला, म्हणून मार खाल्ला. काका असता तर खाल्ला नाही.
हा, अरे का काका आपलं फाडी काका असता माहिती काय का ते कुठे गेली ती?
आता ती नव.
हा,
आता ह्या जरा पुतण्याला शेका, गरम पाण्यानं हळदीनं बिळदीनं शेका जरा.
काय झालं?
सुजवलाय पाक.
तुला कळलं का काय आतापर्यंत म्हणलं?
काय माहिती.
काय म्हणलं कळलं?
अजिबात एक सबूत का नाही.
कशाला पण कामाचं शेकायला आणि सांग जरा.
हा, काय?
आम्ही लय आणलं त्यांना.
हाटलं चल.
आणि मला कोण न्यायचंय?
चल की.
तुला बैलगाडी सांगतो, थांब.
पुन्हा ह्यांच्या नादाला लागायचं नाही बाबा, लय मार.
येडाबेडा आहे का लगा नो?
काय?
आता उलट नव्यानं सुरुवात करायची पुढच्या शनिवारपासून.
मार खाऊन.
आता मार खाल्ल्याला झालेलं झालं की.
गावात तू कारवा करू नको, माहिती झालं. आमचा आम्ही बघतो पुन्हा काय करायची.
चला गपले.